आज आपण दोडक्याचा ठेचा बनवूयात. त्यासाठी बघा, हे मागच्या रविवारी मी 2 दोडके आणलेत, ते थोडेसे सुकल्यासारखे झाले. याची भाजी एवढी चांगली लागणार नाही आपण, म्हणून असे सुकले दोडके की त्याचा ठेचा करायचा, ते छान लागतात. अगोदर याच्या आपण काय करू, सगळ्या ह्या शिरा काढून घेऊ. आता या पद्धतीने आपण अशा सगळ्या शिरा काढून घेऊयात. हे बघा, आता हे सगळ्या शिरा काढून घेऊयात. मी पहिले सांगितले हे दोडके 8 दिवसापूर्वीचे म्हणून ते नरम पडलेत आणि मोठाले आहेत ते. हे बघा, आता आपण याच्या सगळ्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. यानंतर आता आपण हे दोडके असे कापून घेऊ. हे बघा, याला आता पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे दोडके कापून याला पाण्यामध्ये चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि आपण ह्या ज्या शिरा काढलेल्या आहेत ना, याला टाकून नाही द्यायच्या. याची सुद्धा खूप छान चटणी होती, ती पण मी तुम्हाला दाखवते. याला आता आपण सध्या बाजूला ठेवूयात आणि दोडक्याचा ठेचा याकडे लक्ष देऊयात. हे कट केलेले दोडके आपण 2 पाण्यामध्ये धुवून काढू स्वच्छ.
हे बघा, आता हे पाणी आपण फेकून देऊ. आता यासाठी लागणारं साहित्य बघा. हा दोडक्याचा ठेचा असल्यामुळं थोडासा तिखटच बनवायचा. हे बघा, मी एवढ्या 7-8 मिरच्या घेतल्यात आणि हा लसूण, याला आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे बघा, आता हिरवी मिरची आणि ते लसूण बारीक करून घेतला. आता हे असं त्याला पाट्या वरवंट्यावर किंवा ओट्यावर असं बत्त्याने किंवा वरवंट्याने ठेसून घ्यायचं. या पद्धतीने सगळं दोडकं आपण जे शिरा काढलेला आहे ते सगळं ठेचून घ्यायचं छान. हे बघा, या पद्धतीने हे ठेसून घ्यायचं. मिक्सरमध्ये बारीक करायला काही नाही, पण मिक्सरमध्ये खूप जास्त प्रमाणात बारीक होतं, म्हणून त्याला असं ठेसून घेतलं ना तरी पण ते छान होतं. मग परत असं उलटं सुलटं करून तुम्हाला वाटलं अजून थोडं बारीक करायचं तर परत एकदा असं ठेसून घ्या. आता यानंतर आपण याला फोडणी देऊ. आता कढई गरम करायला ठेवायचे, त्यात तेल आणि मोहरी टाकायची. आता तेल गरम होतंय, मोहरी तडतड होईल. काही काही वेळेस आपण खूप सारे पदार्थ घालतो, म्हणजे त्याच्यामध्ये मसाले अमुक तमुक, पण त्या भाज्या एवढ्या टेस्टी लागत नाही. कधी कधी अशी साध्या पद्धतीने केलेली भाजी भाकरीसोबत एवढी छान लागते ना की असं पोट भरतं आणि समाधान होतं. हे बघा, आता मोहरी तडतड झाली. यानंतर आपण हे जे हिरवी मिरची आणि लसूण बारीक केला तो यामध्ये टाकून देऊ आणि याला छान असं तळून घेऊ, म्हणजे याचा तिखटपणा थोडासा कमी होईल. तुम्ही जर कमी तिखट खाणार असाल तर तुम्ही मिरच्याचं प्रमाण कमी घ्या, पण ह्या दोडक्याचा ठेचा म्हटल्यावर थोडा तिखटच चांगला लागतो. यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकूयात आणि आपण हे जे दोडकं ठेचलंय ना हे यात टाकून देऊ.
आणि याला छान परतून घेऊ. गॅस कमी करायचा. यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात आणि याला छान परतून घेऊया. तुम्ही याला दोडक्याची भाजी म्हणा, नाही तर दोडक्याचा ठेचा म्हणा. आता एक 5 ते 7 मिनटं याच्यावर झाकण ठेवूयात आपण. मध्ये एकदा झाकण काढून बघायचं. हे बघा, असं पाणी सुटलेलं असतं, म्हणजे ते त्या पाण्यामध्ये शिजतं. परत आपण झाकण ठेवूया. हे बघा, आता हा आपला ठेचा झाला. हा जेव्हा असा सगळं पाणी यातलं शोषून घेतलं जातं ना, त्यानंतर हा थोडा असा खाली लागल्यासारखा होतो, तर समजायचं आता आपला हे दोडक्याचा ठेचा झाला. याची चवसुद्धा छान लागते बरं का, थोडीशी अशी खाली लागल्यानंतर. आता भाकरीबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबरही खा. आपला ठेचा रेडी आहे. हे बघा, आता आपल्या दोडक्याचा ठेचा रेडी आहे. तुम्ही पण नक्की करून बघा दोडक्याचा ठेचा. अशी दोडक्याची भाजी खाल्ली जात नाही आवडीने, पण असा ठेचा जर केला ना तर नक्की सगळेजण आवडीने खातील. तुम्हाला जर हा ठेचा आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. Thank you.